आपल्या शाळेमध्ये कांबळे सर यांनी येऊन दानशूर हा चित्रपट तुम्हाला दाखवलेला आहे. तर काल मला त्यांनी फोन केला होता आणि त्यांच्या अगोदर दाभाडे त्यांचा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला कांबळे सर येऊन एक पिक्चर दाखवणार आहे. तर मलाही वाटलं होतं कुठंतरी असेल, दहा एक मिनिटाचा चित्रपट असेल. पण ज्यावेळेस मी त्यांच्या व्हिडिओ वगैरे बघितल्या, त्यांनी मला पाठवल्या होत्या आणि त्यामध्ये विपश्यनेवर आधारित हा चित्रपट आहे. सर, मला खरोखर खूप आनंद झाला, कारण आपण ध्यानाचे महत्त्व जाणलेले आहे. आपण बघतो मेडिटेशनचे फायदे काय असतात हे आपले सर्वांना माहिती आहे. आणि मी माझ्या वर्गातही शेवटचे पाच मिनटं मुलांना सांगत असते की तुम्ही मेडिटेशन करा आणि मेडिटेशनचे खरंच खूप छान फायदे आपल्याला होतात हे आपण या चित्रपटातून बघितलं आहे. एक मुलगी दाखवलेली बघा त्याच्यामध्ये आणि ती आजारी असते, एका आजाराने ग्रस्त झालेली असती आणि ती जेव्हा मेडिटेशन करायला लागते त्याचे साईड इफेक्ट तिच्यावर इतके सुंदर होतात हे आपण या चित्रपटातून बघितलं आहे. तर तुम्ही सर्व सर्वांनी सुद्धा बघितलं आहे. तर सर्वांनी कमीत कमी दहा मिनटं, दोन टाईम नाही जमलं तर कमीत कमी एक टाईम मेडिटेशन करावं आणि त्याचा तुमच्या जीवनामध्ये खूपच चांगला फायदा होणार आहे. आणि सरांनी सुद्धा खूप सुंदर तुम्हाला सांगितलेलं आहे, याचा उपयोग तुम्ही करून घ्यावा एवढी मी विनंती. आणि सरांनी आपल्याला हा पिक्चर दाखवला त्यामुळे त्याबद्दल आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दत्तनगर यांच्या वतीने मी त्यांचे आभार मानते आणि आल्याबद्दल सुद्धा त्यांची आभारी आहे. Thank you sir.
धन्यवाद.